नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बिग बॉसच्या निमित्ताने केलेल्या व्हिडिओजमध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं रितेश देशमुख, आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता, त्या होस्टची धमाकेदार एंट्री. पण यावेळेला पत्रकार परिषदेचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. आता बघूया रितेश देशमुख यांच्यासोबत गप्पा कशा रंगल्या.
रितेश सर, मेरा सवाल आपसे है, जैसे कि आपको पता है बिग बॉस ओटीटी चल रहा है, अनिल कपूर सर होस्ट कर रहे हैं।
जी जी,
काफी लोग ने ये कहा है कि अनिल कपूर सर जो सलमान सर कर रहे हैं वैसा नहीं कर रहे, आपके ऊपर भी सेम एक ऐसी चीजें आ गई है। आप क्या कहना चाहोगे, कितना कंपटीशन लग रहा है आपको या ये आप कर पाओगे?
वाह, अम, सवाल अच्छा है आपका. अ, सबसे पहले ऑफ कोर्स मैंने पहले ही कहा था कि जो सलमान भाऊ करते हैं वो वैसा कोई कर नहीं सकता. और अ, अनिल सर अम, को मैं बहुत अच्छी तरह जानता हूँ, अ, मेरे सीनियर हैं, हालांकि हम एक दूसरे को दोस्त मानते हैं. अम, उनकी अपनी एक स्टाइल है, तो वो अपने स्टाइल के हिसाब से वो होस्ट करें. That's what host is all about. आप होस्ट के लिए जब किसी को चुनते हो तो आप ये चाहते हो कि आप वो खुद अपनी पर्सनैलिटी लेकर आए शो पर और कुछ करें. अ, तो वही मैं कोशिश करूँगा. अ, दो तीन हफ्ते के बाद आप बताइए मुझसे अगर हो पाया तो it will be great.
So next question.
Hi Prathamesh, अ, इथून फ्री प्रेस जर्नलमधून. अ, माझा प्रश्न आहे रितेशला. रितेश, आता कल्ला होणारच ही टॅगलाईन आहे शोची. अ, काय रेझोनेट करतो, कसं तू रिस्पॉन्ड करतो या टॅगलाईनला? What does it mean to you and how are you going to deal with this? आणि मी हा प्रश्न याच्यासाठी विचारतोय की इमेज जी आहे जी आपली एकदम बॉय नेक्स्ट डोअर, एकदम स्वीट चॉकलेटी, तुम्ही रील्स बनवता ती पण तशीच इमेज आहे. या शोचा फॉर्मॅट असा आहे की तुम्हाला अग्रेसिव्ह व्हावं लागतं. तर जर का कुठला कंटेस्टंट मिसबिहेव करत असेल तर ते अग्रेशन कुठून येणार? ते अग्रेशन लय भारी असणार, ते वेडमधून येणार की तुम्ही एक विलन होणार तिथे?
नाही, काय माहिती आहे का, अं, विनाकारण अग्रेसिव्ह व्हायची माझी म्हणजे मनस्थिती नसतेच कधी, पण वेळ आली की ते तुम्हाला दिसेलच. आणि तुम्ही जर शो पाहाल तर सर्वप्रथम तुम्हालाच दिसेल ते.
Hi Riteish, uh, this is Vaishnavi from C N B C. इथे इथे समोर समोर straight.
Sorry, hi hi, hello, how are you?
Yes yes fine. So Riteish, uh, Mahesh सरांचे आम्ही चाहते आहोत. त्यांनी इतके <laughs> त्यांच्या होस्टिंगचे खास करून चाहते आहोत.
मी पण मी पण.
मागचे सगळे सीझन त्यांनी खूप अ, म्हणजे सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे त्यांच्या होस्टिंगने. Do you feel little bit of pressurized की अ, महेश सरांचा तो अग्रेसिव्हनेस आणि ती चावडीवर होणारी सगळ्यांची धुलाई, ह्या सगळ्या गोष्टी, do you feel little bit stress stress की ह्या सगळ्या गोष्टी तुला त्याच्या पुढे सांभाळायच्या आहेत, हा सीझन तरी सांभाळायचा आहे?
आणि मला वाटतं की अ, महेश सरांनी जे केले त्यांच्या स्टाईलमध्ये केले त्यांनी आणि he is he was a fantastic host. आणि I think मी सुरुवातच केली की to host Bigg Boss is an honour and to do it after him also it's even a bigger honour. आणि अ, मला वाटतं की अ, जशी जशी परिस्थिती येईल शोवरती त्या पद्धतीने अ, त्यांच्याबरोबर डील केलं जाईल.
नमस्कार रितेश, अ, निलिमा कुलकर्णी इकडे अ, नवशक्ती आणि फ्री प्रेस कडून आणि खूप अ, अभिनंदन.
हॅलो निलिमाजी.
छान वाटतंय तुमचे प्रोमोज पाहून. तुमचं तुम्ही कसं कराल, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. पण मला एक विचारायचं आहे की मागचे जे सीझन होते त्यातला कोणता सीझन तुमचा फेवरेट होता आणि तुमचे फेवरेट कॉन्टेस्टंट कोणी होते का आधीचे, ते आम्हाला नक्की ऐकायला आवडेल.
एक अम, खरं म्हणजे अ, काय एवढे सीझन मी पाहिलेत ना, इवन हिंदीमध्ये, मराठीमध्ये, तर मी झोपताना मला वाटतं की मराठीचे हिंदीमध्ये गेलेले आहेत आणि हिंदीचे मराठीमध्ये गेलेले आहेत. कुठला सीझन कधी कधी सगळे लाईन्स ब्लर होतात. आम्ही डिस्कस करणार ये हा त्या सीझनमध्ये नाही त्या. मला वाटतं की I enjoyed Shiv Shiv Thackeray. अम, मराठीमध्ये पण एन्जॉय केलं त्यांना आणि मग हिंदीमध्ये पण एन्जॉय केलं.
मित्रांनो, रितेश देशमुख यांच्या गप्पातनं बरंच उलगडलं गेलं, पण त्याचप्रमाणे केदार शिंदे काय सांगत आहेत हे पण आपल्याला कळणार आहे आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत राहा Swami Krupa Creations.